नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाशिक तालुका मालेगाव तळवाडे येथे जिप आदर्श प्राथमिक शाळा प्रवेशोत्सव संपन्न. द पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी जिप आदर्श प्राथमिक शाळा तळवाडे येथे प्रवेशोत्सवानिमित्त नाशिक जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय श्री नितीन बच्छाव साहेब तसेच मालेगाव पंचायत समिती येथील गटशिक्षणाधिकारी माननीय श्री तानाजी घोंगडे साहेब यांनी भेट दिली. माननीय श्री भांड संतोष समग्र शिक्षा मालेगाव साहेबांच्या हस्ते सर्व नवागतांचे स्वागत करण्यात आले. ट्रॅक्टर डीजे मधून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गुलाब पुष्प, पाठ्यपुस्तक व पेढे देऊन स्वागत. सर्व विद्यार्थ्यांना मिष्ठान भोजन देण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य तसेच माजी जिप सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य, सर्व ग्रामस्थ, पालक, शिक्षणप्रेमी तरुण मित्र मंडळ, जिप प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. अशा प्रकारे प्रवेशोत्सव मेळावा यशस्वीरित्या आणि आनंददायी वातावरणात संपन्न झाला. नाशिक जिल्हा प्रतिनिधी गोविंद ठाकरेची रिपोर्ट.